हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्याच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यात पहिलं तर ना तुम्हाला मकर संक्रांतीच्या आणि आज आहे भोगी, भोगीच्या ॲडव्हान्समध्ये खूप साऱ्या शुभेच्छा. कारण आता तुमच्या कमेंट येतील आणि खरं तर मला रिप्लाय द्यायला वेळच भेटत नाही आहे, त्याच्यामुळे मी आता व्हिडिओमधूनच तुमच्याशी बोलणार आहे. कारण आता मला कमेंटला रिप्लाय देणं होत नाही. बऱ्याच कमेंट येत आहे की रिप्लाय नाही देत आहेस, रिप्लाय नाही देत आहे, तर कामाचा खूप लोड आहे संक्रांतीमुळे, त्याच्याचमुळे मग आता दोन चार दिवस लेट झालं आहे. आणि पहिल्यांदा सगळ्यात पहिलं मी एका कमेंटचा आन्सर करते, कारण मला एक कमेंट सारखी एका ताईची येते की तू हीटर, तुला किती वेळा सांगितलं बेडरूममध्ये हीटर नको लावू, बेडच्या तिथे रुद्र आहे, तर ऐकतच नाही. तर तुमचं ऐकत नाही असं होणारच नाही, तुमचं ऐकलं म्हणूनच मी आज इथे आहे. आणि खरं तर खूप काय काय अचीव केलं आहे तुमच्या ऐकण्यामुळेच, भरपूर गोष्टी मला भेटल्यात. तर विषय सांगते तुम्हाला, झाला आहे असा ह्याचा हीटरचा. तर गिझर पण मला कमेंट येतात, गिझर तर आम्ही रेंटने राहतो, आता मा वाटलंच तर दोन तीन महिन्यात पण शिफ्ट होऊ, त्याच्यामुळे मग गिझर ते ऑरो वगैरे ते पाण्याचं हे लावायचं म्हटलं ना की ते खूप होतं आहे, कारण इकडे पाणी पण जास्त महाग भेटत नाही. फिल्टरचं जे पाणी आहे ना बाटला, तो पाणी दहा दहा रुपयाला एक बाटला भेटतो वीस वीस लिटरचा, आणि पाणीसुद्धा चांगलं आहे इथल्या पाण्यापेक्षा. हे जरी फिल्टर करून पाणी आलं तरीसुद्धा मला ह्या पाण्यापेक्षा ते पाणी चांगलं वाटतंय, कारण त्यांचं फिल्टर करण्याच्या मशिनी मोठ्या आहेत आणि इथंच खालीच भेटतं, त्याच्यामुळे जास्त लांब पण आणायला जावं लागत नाही. मी म्हटलं तरी पण जाऊन घेऊन येऊ शक येते. आणि किती तीनच माणसं घरात, चार दिवस तरी एक बाटला आणला तर चार दिवस पाण्याचा जातो, त्याच्यामुळे मग काहीच प्रॉब्लेम नाही. तर त्याच्यामुळे आरो पण आम्ही नाही घेतला, घ्यायचं काहीच नाही, घेऊ घेऊ तर शकतो पण त्याची गरज नाही वाटत आहे. आणि राहिला प्रश्न गिझरचा, तर गिझरचं कसं होतं आहे, बाथरूममध्ये तिथं खूप लिकेज आहे, ते म्हणून तर मी तुम्हाला कोणत्याच ब्लॉगमध्ये बाथरूम दाखवत नाही. जुना आहे, वीस वीस वर्ष झाले असतील बिल्डिंगला. खालची जी बाई आहे ना तिच्या बाथरूममध्ये आमच्या बाथरूमचं वरणाचं पाणी टिपकतंय, ती म्हणते सारखं चार चार दिवसाला येतील ती सिमेंट भरती पांढरं त्या ह्याच्या फरशीमध्ये आमच्या बाथरूममध्ये, पण काही होत नाही. त्याच्यामुळे मला भीती वाटते, उगं गिझर लावायचा पण आणि कुठं काय झालं आपलं बारकं लेकरू हे, त्यापेक्षा रिस्क नको. हीटरची आम्हाला सवय आहे, इथे सुद्धा गावाला सुद्धा आम्ही हीटर वापरतो, त्याच्यामुळे हीटरची सवय काहीच वाटत नाही. आणि प्लॅस्टिकचं बकेट असेल तर करंट लागायचा प्रॉब्लेम प्रश्नच येत नाही. राहिला प्रश्न बेडरूममध्ये लावायचं, तर बेडरूममध्ये लावते ह्या कारणामुळे. हॉलमध्ये पण स्विच आहेत, भरपूर जाग्यावरती आहेत, पण होते असं की रुद्र आमचा कडकडी खूप आहे, गप्प बसत नाही एका जागेवरती. म्हणजे तुम्हाला ते दिसतं शांत आहे पोरगं, पण इतका जास्त कडकड आहे, त्याला कपडे जरी मी घालायला लागली ना, पॅन्ट घालेपर्यंत असं एक टर्न मारून इकडून तिकडून येतो, वरडावं लागतं लवकर ये लवकर ये, परत शर्ट घाला थोड्या वेळाने येतो, असा करतो. म्हणजे खूप कडकड येतो, एका जागी थांबत नाही. मग मी काय करते, बेडरूममध्ये बकेट लावते, आणि बेडरूमची कडी लावून घेते ना, आम्ही दोघं हॉलमध्ये बसतो. म्हणजे रुद्रला मी हॉलमध्ये खेळायला पाठवते, मग तिकडे किती धिंगाणा घाल हॉलमध्ये, काहीच प्रॉब्लेम नाही. तर म्हणून मी बेडरूममध्ये लावते, बाकी काही नाही, तुमचं ऐकत नाही वगैरे असं नाही. तिकडं थोडं सेफ वाटतं मला रुद्राच्या बाबतीत. आम्ही बेडरूममध्ये जातच नाही हीटर लावल्यानंतर, आणि जेव्हा पण जाते तेव्हा रुद्र घरी नसेल तेव्हाच जाते. तर असं आहे. तर चला मेन आता येऊया आपल्या भोगीच्या ह्याच्यावरती. तर मला ना तुमच्याकडे तुम्ही भोगी खाणार का नाही मला कमेंटमध्ये सांगा, कारण आमच्या इथं खायचं नाही भोगी आज. ज्यांना ज्या ज्या बायकांना पहिला मुलगा आहे ना त्यांनी भोगी खायची नाही आहे. त्याच्यामुळे मग मला कालच कोणताही सण असू द्या तुम्हाला मोठी बहीण पाहिजेच बरं का, कोणताही सण असू द्या. माझ्या दोन्ही बहिणींचे मला कालपासून काल सकाळपासून फोन येतात. आईचा पण काल रात्री आला होता. तर दोघींचाही की तिकडं आमच्या इकडं असं झालं वाटतं की सगळ्या बायका म्हणतायत ज्यांना ज्यांना पहिला मुलगा आहे त्यांनी भोगीवरची भाजी खायची नाही आहे आणि भाकरी खायची नाही आहे. त्याच्यामुळे मग झालं असं की त्यां दोघींनी फोन केला, एकीनं रात्री केला, एकी दोघींनी बी काल केला. आता सकाळी एकीनं पहाटेचा केला सहा वाजता, मी खाईल म्हणून पहाटेचा आणलं. मी जो उठून तिकडे शिलाईचं काम करत होती तेव्हा तिचा फोन आला होता. आणि मग तिला म्हण ती तेव्हा म्हणली खा, आणि डबल ठेवला आणि चहाच पिती तिकडं, तवर डबल तिचा फोन आला, डबल म्हणली खाऊ नको राहू दे, नाही खायचं वाटतं. तर असं आहे, खायचं नाही आहे. आता झालं असं की भाजी तर मला करायची आहे. बघा बाजरीचं पीठ आणले, तुम्हाला माहिती आहे आम्ही भाकरी खात नाही, त्याच्यामुळे मग बाजरीचंच पीठ घेऊन आले. म्हटलं डायरेक्ट त्यांना एकच पॉकेट सांगितलं होतं, दोन दोन आणले, ते दोघं भाजरी भाकरीच खात नाही. आता दोन पॉकेट मला कधी संपायचे काय माहीत. मग मला एकटी पुरती पण करायचा कंटाळा येतो. माझी भाकरी सगळ्यात आवडीची, मला खूप आवडते भाकरी खायला, त्यात तर तिळाची भाकरी तर विचारूच नका, पण आज मला खायचीच नाही आहे. तर मग झालं असं की आज खूप जास्त कामाचा लोड आहे, कारण अजून मला माझा आणि काकीचा ब्लाऊज पण कट करायचा आणि स्टिच करायचा आणि साड्या दोन्हीचे पिको फॉल करायच्या आहेत आजच, कारण आज आहे तेरा तारीख आणि उद्या सकाळी घालायचं, त्यामुळे सगळं आजच करायचं आहे. त्याच्यामुळे मग खरं सांगते माझ्या आयुष्यात आलेले ना सगळीच माणसं मला इतकी चांगली भेटलेत आत्तापर्यंत, पहिल्यापासूनच. म्हणजे मी मागच्या जन्मात नक्कीच काहीतरी खूप मोठं पुण्य केलं जे मला अशी माणसं भेटलेत. तुम्ही म्हणा कोणी म्हणा सगळेच सगळीच माणसं ना इतकी छान भेटलेत. तर का काकींना माहीत होतं की मला आज ब्लाऊज वगैरे शिवायचे आहे, दोघींचे साड्या पिको फॉल पण करायच्या आहेत आणि थोडंसं डिझाईनचे पण ब्लाऊज करणार आहे दोघींचेही. तर मग त्यांनी सकाळीच मला हे बघा खेंदाट पाठवलेला आहे, कारण त्यांना पण खायचं नाही, त्यांचा पण मुलगा पहिला आहे, त्याच्यामुळे त्यां त्या मिस त्यांच्या मिस्टरांपुरतं मुलापुरतं आणि रुद्रपुरतं आणि त्याच्या पप्पापुरतं, म्हणजे ह्या चौघांपुरतं केलं आहे, आम्ही दोघी खाणार नाही. तर खरं सांगते म्हणजे मला माझ्या आयुष्यातली सगळीच माणसं खूप चांगली आहेत, त्यांना माहीत आहे मला कामाचा लोड आहे. तर त्या म्हटल्या अगं मी करणारच आहे तर तुलाही देते, तू कुठं वेगळं बनवत बसते, दोघी खाऊ. तर आम्ही असंच करतो नेहमी. आणि ह्यावेळेस तर मला कामाचं का हे होतं. तर बघा किती मस्त असं केंदाट बघूनच तोंडाला पाणी सुटले, इतकं आवडतं ना मला. आईला म्हणलं मी की फ्रीजमध्ये ठेवते आणि उद्या सकाळी खाते, तर ती म्हटली अगं खायचंच नाही, आज नाही उद्या नाही, तू हवं तर दोन चार दिवसानं दुसरं बनव आणि खा भाजी वगैरे, अशी म्हटली ती. तर आता मन मारावं लागणार आहे, पण इतकं खा वाटतंय ना, इतकं आवडतं मला खंदाट, प्रचंड आवडतं. आणि सोबतच त्यांनी अजून हे पण दिलं होतं, आहे बघा, मला तिळाचे पण लाडू करता येणार नाही, त्याच्यामुळे मी डीमार्टमधून पॉकेट आणलं होतं तिळाचं, मी त्यांनाच दिलं. त्या म्हटल्या दे माझ्याकडे, मी करतेच, तर मग दोघीचेही करते. तर त्यांनी अशी ब वड्या केल्यात बघा, खूप मस्त टेस्ट आहे या वड्यांची. आणि लाडू पण बनवणार आहेत, आज संध्याकाळी बनवणार आहेत. त्या म्हटल्या काल रात्री त्यांनी वड्या केल्या, आज संध्याकाळी लाडू करतील, मग अर्ध्या मला देतील, अर्ध्या त्या ठेवतील. तर असं आहे बघा, खूप छान आहेत त्या. म्हणजे भलेही त्या म्हणजे मी त्यांना काकी म्हणते, पण खूप जवळचं असं नातं आहे. आणि मला सगळेच माझे ना सगळे जे भेटतात ना ते एकदम छानच माणसं भेटतात माझ्या आयुष्यामध्ये, मला समजून घेणारी. कारण बरेच जण असतात, आता मी मला अशी एवढ्या साऱ्या ऑर्डर्स येत आहेत, आता जस्ट मी सतरा ऑर्डर डिस्पॅच केल्यात, इतक्या ऑर्डर येत आहेत तर एखाद्याला वाटेल हिचं किती ग्रोथ होते, जळतात लोकं, आणि मग म्हणणार लागू दे तिला अजून जास्त काम लागलं तर असंही बोलणारे असतात. त्याच्यामुळे मला खरंच खूप छान मा माणसं भेटली. काकीचे खरं तर मी आभार मानते पहिल्यांदा, कारण त्या खूप सपोर्ट करतात, सपोर्टिव्ह आहेत त्या. काहीही लागलं तरी रुद्राला सोडणं हे ते सगळंच त्या करतात. तर चला आता मी पटकन करते माझ्या तिळाच्या भाकरी. ह्या दोघांपुरत्याच दोन करणार आहे, मला आपली प्लेन करणार आहे आणि भाजी बघू आता मला कशाची करते ते. तर चला आता पटकन भाकरी करून घेते.
तर रेडीमेड पीठ ना अजिबात चांगलं नसतं. आता आम्ही कधीतरी आणतो म्हणून ठीक आहे, पण अजिबात चांगलं नसतं, चांगली भाकरीच येत नाही. इतकं मोठं दळलेलं असतं ना, असं एकदम ज्वारीचं पीठ कसं असतं रवाळ रवाळ, सेम तसंच होतं. त्याच्यामध्ये चिकनाई अजिबातच नव्हती. मळताना तर छान वाटत होतं, पण ज्यावेळेस मी तर थापायला घेतली भाकरी त्यावेळेस पूर्ण चिरण्या पडायला लागल्या होत्या. म्हणजे केल्या मी दोन चार तशा, जास्त अशा नव्हत्या चिरण्या पडल्या. सवय आहे भाकरी करायची. तर आता तुम्ही म्हणाल किचन ओट्यावरतीच करते, तर किचन ओटा धुवून घेतलाय. होतं असं की परात ठेवली ना की परातच गोल गोल फिरते, खाली कपडा जरी ठेवला ना परातीच्या तरी पण परात गोल गोल फिरते. त्याच्यामुळे मग मी ह्याच्यावरतीच किचन ओट्यावरतीच भाकरी थापते, खूप मस्त येते. थोडासा धुवून घ्यायचा किचन ओटा, काय नाही फरक पडत. तर इथं मी भाकरी टाकायला घेतली बघा, आणि टाकतानाच त्याला इतकासं मधूनच एकदम चीर गेला. माझं कसं आहे ना, भाकरी जास्त फुगली नाही ना तरी पण चालेल, पण मी वाफेवरती भाजत नाही, अशी तव्यावरतीच भाजते. थोडीशी कमी फुगेल पण चांगली आहे. तर संध्याकाळी बघा, आता म्हटलं होतं का नाही मी तुम्हाला की संध्याकाळी मला ब्लाऊज शिवायला घेणं गरजेचं आहे. खरं तर दुपारपासून माझं काम सुरूच होतं. दुपारी दोन ड्रेस शिवले, त्याच्यानंतर मग थोडासा आराम केला. पाच वाजता, चार वाजता झोपले होते, साडेपाचला उठले. उठलं आणि फोन कॉल्स इतके येत आहेत ना, इतके फोन येत आहेत ना, मी उचललेच नाही. आजचा सायलेंटच करून ठेवला होता. इतके जास्त कॉल येतात ना ऑर्डरसाठी, त्याच्यामुळे मग माझं झोपच होत नाही. अशी थोडीशी झोपायला लागले की आता डबल पुन्हा कॉल वाजतो, त्यामुळे मग मी आता सायलेंटच करून एक तासभर मस्त अशी झोप काढली आणि म्हटलं आता चला संध्याकाळ झाली, चहा वगैरे पिले आणि मस्त कामाला लागते. आणि खरं सांगते तुम्हाला ना, दोन दोन लेकरं सांभाळून त्यांना खेळवत खेळवत काम करणं अवघड जातं, पण मला असं काहीच वाटत नाही. म्हणजे मला छान वाटतं मी कामं करत, पण हे दोघं खेळत असले ना तरीसुद्धा मी माझं काम करत असते. ते मला जास्त असं डिस्टर्ब करत नाही, फक्त हेच कपडा तिकडे ओढ, इकडंच तिकडे कर, असं म्हणजे थोडंसं भांडणं करतात जास्त. रुद्र पण इतकं समजून नाही घेत, तो पण लहानच आहे, त्याच्यामुळे मग दोघं पण एखाद्या गोष्टीसाठी. आणि हे बबल्स आहे ना ते त्या दोघांनाही इतकं आवडतं. मी किती बबल्सचे ते आणत असते, त्याला आवडतंच. आठ दहा दिवसाला तर त्याला नवीन नवीन लागतं, कारण तो मोडवतो, तोडतो आणि लगेच त्याला दुसरं पाहिजे असतं. त्याला सगळ्यात जास्त तेच आवडतं खेळायला. तर आता काकीचा ब्लाऊज आहे ना तो मी तर कटोरी ठेवणार होते त्यांच्यासाठी, आणि त्यांनी हा अस्तरसाठी पण मला कपडा दिला होता, पण खूप जास्त छोटा होता. आधी मी त्याच्यावरती मार्किंग केलं. जर तुम्ही जर शिव शिवत असाल ना ब्लाऊज वगैरे तर आधीच पेपर पॅटर्न तयार करून ठेवायचे आणि मग डायरेक्ट ज्यावेळेस जास्त अर्जंट काही शिवायचं असेल त्यावेळेस वेगळं असं पेपर कटिंग करत बसा वगैरे गरजच नाही. डायरेक्ट आपलं जे पेपर कटिंग आहे त्याच्यावरतीच लगेच मार्किंग करायचं आणि कटिंग करून घ्यायचा. आपलं काम सोपं होतं. सगळ्या साईजचे असे पेपर कटिंग करून ठेवायचे. मी सुद्धा इथं सगळ्या साईजचे माझ्याकडे पेपर कटिंग आहेत, कटोरी ब्लाऊजचे फक्त, आणि प्रिन्सेस कट फोर टक्स वगैरे ते तर आपण डायरेक्ट पीसवरती करतो, त्याच्यामुळे त्याला पेपर कटिंग करायची एवढी गरज नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं ह्या दोघांची इतकी जास्त मस्ती चाललेली होती ना, इकडनं तिकडे जा, तिकडनं इकडे, हे सुरू होतं त्या दोघांचं. आणि माझा आता ना असाच पसारा असतो दिवसभर, म्हणजे कितीही झाडून घेतलं ना तरीही, कारण मी आता इतकं म्हणजे शिवते ना कपडे, साधारणतः सहा आठ तास तरी आता मी दिवसाचे शिवत असेल, कारण सकाळच्या सहाला बसते ते डायरेक्ट आठला साडेसातला उठते, त्यानंतर रुद्र गेल्यानंतर पुन्हा साडेनऊला बसते, ते सीधा साडे अकरा ते बारा बारा वाजताच उठते. त्यानंतर जेवण वगैरे झालं की परत मी दीड वाजता बसते, ती सीधा परत चार वाजताच उठते. तर इतका वेळ मी आता शिलाई काम करते, त्याच्यामुळे थोडंसं आता सगळी कात्रणं वगैरे आणि भरपूर स्टॉक जमा झाला आहे. इतकं जास्त सामान वाढलं आहे ना घरामध्ये, भरपूर रॉ मटेरियलसुद्धा आलेलं आहे. तुम्हाला दिसतंयच व्हिडिओमध्ये सगळीकडे तुकडे हे ते कटिंग केलेलं आहे, जे लागतंय ते असं भरपूर मी कटिंग एकदमच करून ठेवते, म्हणजे मग ते आपल्याला शिवायलाही परवडतंय, वेळही वाचतो. नाहीतर प्रत्येकागणीच जर कटिंग करत बसायचं म्हटलं एक एक तरी मग खूप वेळ जातो. आणि अशी जर कस्टमाइज्ड ऑर्डर असेल ना तर मग मी थोडंसं आता चार्जेस जास्त घेते, दहा वीस रुपये, कारण मग प पर्सनल आता समजा बघा माझ्याकडे जे टोपडे आहेत ना ती साधारणतः तीन महिन्यापासून ते पंधरा महिन्यापर्यंतच्या मुलाला बसतील अशीच आहेत, दीड वर्षापर्यंत पण बसू शकतात. आणि मग ज्यावेळेस दोन वर्षाच्या कोणाचा कस्टमरचा कॉल येतो तर मग त्यांना कस्टमाइज क करून द्यावे लागते, मग त्यांचे मी एक्स्ट्राच पैसे घेते.
किनू!
खेल रही है, जा रहे हो अभी?
नहीं, उसको थोड़ा नाश्ता कराना है, फिर जाना है।
रिनो मम्मा बुला रही है, देख चॉकलेट लेके आ गई, चॉकलेट जा।
आप कैसे काम करते हो उन लोगों को लेके?
अरे नहीं, मुझे आदत है इसलिए, अभी छोटा रुद्र था तो भी करना पड़ता था ना, मुझे आदत लग गई है अभी, इसलिए अभी कुछ नहीं।
মামা, আমি চলে যাচ্ছি, বেরো। এই যে দেখো, আমি ড্রেস পরে নিয়েছি।
जाओ चल।
ये देखा, पता है मुझे।
<laughs> मम्मी भी बहुत बड़ा डंडा लेके आ गई।
करते हैं इसको बहुत। चलो चलो।
ये क्या ऐसे क्या कर रही है, मना रही है आपको।
চলো, তুমি বলেছিলে খেলতে গেলে আসবে। চলো।
जा बेटो, आने वापस आएंगे ना तो आजा खेलने। हाँ
চলো।
मार मार थोड़ा मार, मार थोड़ा, सुनती नहीं, सुनती नहीं।
কেন? চলো, আমি আর পাঠাবো না কোনোদিন।
बाय बाय, हम भी दो, हम भी दो, बाय, हम भी दो, हम भी bye, see you,
उसको अभी उसको पापा निकल रहे हैं, office office से निकल रहे, बोल रहे उसको थोड़ा नाश्ता करा दो, फिर मार्केट ही जाना है, थोड़ा सामान लेना है।
see you, good night, good night,
Good night बोलो, good night.
good night.
तर मी रोज नवीन नवीन काहीतरी घेऊन यायचा प्रयत्न करते आणि ससा टोपीमध्ये अजून एक छानसा कलर कॉम्बिनेशन मी घेऊन आले बघा. मस्त असं पिंक कलर असणार आहे आणि त्याला थोडीशी अशी ग्रीनिश कॉम्बिनेशन दिले आणि दुसरं जे ऑरेंज आहे ना त्याच्यामध्येच हे येलो आणि पिंक असा अजून एक मी आणला आहे कलर. ज्याला जो कलर आवडेल त्याला तो भेटेल असं कस्टमाइज करून सेपरेट जवळजवळ सहा ते सात प्रकारची टोपडी मी इथं तयार केलेत आणि अजूनही करणार आहे वेगवेगळे, पण ते हळूहळू. त्यानंतर हा बटवा बघा, एका दीदीचा आहे, तिचं डोहाळ जेवण आहे आणि मग त्यांनी मागवला आहे, मुंबईच्या आहेत त्या. आणि छान असा साडीच्या काठाला मॅचिंग होईल ना त्यांच्या, असाच मी इथं त्यांना बटवा दिला आहे. आणि सोबतच बघा चंची म्हणा किंवा मोबाईलची पिशवी म्हणा, कमरेची पिशवी म्हणा किंवा आजीबाईची पिशवी, अशा वेगवेगळ्या भरपूर कस्टमाइज केल्यात मी. आणि ह्याच्यामध्ये फक्त आता कलर वेगवेगळे भेटणार, डिझाईन सेम भेटणार, कलर फक्त वेगवेगळे. चेनसुद्धा आहे, चेन आहे, वेगवेगळ्या प्रकारचे बटन आहेत, असं म्हणजे वेगवेगळं केलं आहे. ज्याला जी घ्यायची आहे ना त्याने ती घ्यायची, अशा प्रकारामध्ये केलं आहे. आणि कलरसुद्धा ह्याच्यामध्ये पाच ते सहा कलर मी घेऊन आले. तर तुम्हालाही पाहिजे असेल ना, असं कमरेला कसं होतं, बाहेर साडी जर नेसत असेल ना तर मोबाईल कुठं ठेवायचा हा प्रश्न असतो, त्यावेळेस डायरेक्ट फक्त कमरेमध्ये पिशवी खोचायची आणि मस्त मोबाईल ठेवायचा. आणि ह्या सगळ्यांची किंमत आहे फक्त शंभर रुपये. डिलिव्हरी चार्ज ना थोडासा जास्त लागतो आणि त्यात आपण फ्री डिलिव्हरी देतोय, त्याच्यामुळे शंभर रुपये मी पर पीस किंमत ठेवली. तुम्हाला घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट करा, तसं मी तुम्हाला तिथं नंबर देईल. तर कसा वाटला आजचा blog मला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा. बाय.